रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे त्या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातलं छप्पन्नावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन, न जळे न बुडे नव्हे काही, विष तेही अमृत पाही, न चुके वाट न पडे फंदी, नव्हे कधी यमबाधा, तुका म्हणे नारायण येता गोळ्या वारी बाण. याचा सरळ अर्थ आधी समजून सांगतो की ज्याचे रक्षण करण्यात देव तयार आहे त्याला कोण मारणार. म्हणजे आपण म्हणतो ना, देव तारी त्याला कोण मारेल, देवे राखे त्या मारील कोण, कोण मारील त्याला, ज्याचं देव रक्षण करतो त्याला कोण मारणार, नाही का. काट्यांनी भरलेल्या वनातून सुद्धा तो अनवाणी चालला तरी त्याच्या पायामध्ये काटा मोडणार नाही, कारण रक्षण करणारा भगवंत आहे. तो अग्नीने जाळला जाणार नाही, म्हणजे आग लागली तरी त्याला त्याचा त्रास होणार नाही. पाण्यात बुडला जात नाही, चुकून पडला विहिरीमध्ये तलावात तरी तो बुडत नाही. आपण खूप वेळा उदाहरण पाहतो की पूर आला, पुरामध्ये आई वडील होऊन जातात, लहान बाळ आपोआप किनाऱ्याला येऊन पडतं. म्हणजे खरं बुडायला लहान पोरांनी पाहिजे, आईबापाला निदान काहीतरी धरता येतं, पण आईबाप बुडून जातात, पोरगं मात्र बाजूला पडतं. खूप वेळा आपण पाहतो की गाडी अंगावर आली पण तो गाडीच्या खाली गेला, अगदी अलगद वाचला. तो वाचवणारा आहे देव असतो, हे तुकाराम महाराजांना समजून सांगायचं आहे. तो कधी वाट चुकत नाही आणि कोणत्याही फंदामध्ये पडत नाही. त्यास यमबाधाही म्हणजे मृत्यूही लवकर वाईट प्रकारे कधी येत नाही. तुकाराम महाराज म्हणतात त्याच्यावर येणाऱ्या शत्रूच्या गोळ्या आणि बाणांचे विघ्न स्वतः नारायणच निवारण करतो. आता याचं भावार्थ आपण म्हणजे निरूपण समजून घेऊया. परमेश्वराचा अनन्य भक्त झालं तर काय होतं याचं तुकाराम महाराज या अभंगामध्ये वर्णन करत आहे की जो देवाचा अगदी अनन्य भक्त असतो, नाही का, देव त्याच्या संकटातून सगळ्या संकटातून त्याचं रक्षण करतो. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात ते की देवापासून जो विभक्त नसतो तो भक्त. विभक्त म्हणजे काय, वेगळा, नाही का. आणि भक्त म्हणजे जो देवाला चिकटून आहे, देवापासून विभक्त झाला नाही तो भक्त. जो मनुष्य सदैव देवाशी अनुसंधान ठेवतो त्याच्या हृदयात परमेश्वराचे चिंतन चालू असतं.
देव नेहमी त्याच्या हृदयामध्येच वास्तव्य करून असतो आणि जिथे देव साक्षात आहे तिथे संकटाचा निभाव अजिबात लागत नाही. आता देव तारतो म्हणजे काय, तर देव आपल्या हृदयामध्ये अस्तित्वात असला की आपल्याला कोणत्याही संकटाची भीती वाटत नाही. म्हणून जेव्हा कधी तुम्हाला संकट आहे असं वाटतं, एकटे आहोत रस्त्यावर, आपण एकटे आहोत असं वाटतं की धोका वाटतो, तेव्हा भगवंताचं नामस्मरण चालू करा. डोळे मिटा, एकच मिनटं भगवंताला बोलवा, हाक मारा आणि चला. खूप जणांनी कथा की रात्रीच्या वेळेस एक मुलगी चालली होती, तिला पुढं समोर काही पोरं उभे असलेले ती घाबरली. तिने रामरक्षा म्हणायला सुरुवात केली. आत्तसज्ज धनुषा वृष वृक्षा वृक्षा नक्षण, आणि ती चालत गेली. ते पोरं बिचारे रस्त्यात उभे होते, ते बाजूला झाले, गपचूप खाली माना घालून निघून गेले. ते घरी पोहोचले. तिच्या पाठीमागे एक मोटरसायकलवाला येत होता. मग दुसऱ्या दिवशी त्याला म्हणले, काय गं तू काय कुटाणा केला? म्हणलं काय झालं? काय नाही म्हणलं, तुझ्या बाजूने दोन पोलीस चालले होते. मग ते गुंड पोरं होते ते सुद्धा बिचारे ते पोलिसांना पाहून गपचूप मान खाली घालून निघून गेले. काही कुठं बाबा काही झालं का? ते म्हणले नाही, मी एकटीच होते. नाही नाही म्हणले, तुझ्या दोन्ही बाजूनी पोलीस होते. राम लक्ष्मण आत्तसज्ज धनुषा वृषभुक्षा विषय रक्षणाय मम राम लक्ष्मण वगळता पती सदैव गच्छ. राम लक्ष्मण लगेच उभे राहिले. तिला दिसले नाहीत, पण त्या पोरांना दिसले की तिच्या बाजूने दोन पोलीस उभे आहेत. त्याच्यामुळे त्यांनी तिला त्रास छेडलं नाही. परमेश्वर कसं रक्षण करतो याचं तुम्हाला सहज उदाहरण समजून सांगितलेलं आहे. तुम्ही अनेक कथा तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा सापडतील की देवाचं नाव घेतल्यानंतर कसे कोणीतरी माणसाच्या रूपामध्ये येऊन रक्षण केले, माणसाच्या रूपात येऊन त्यांना संकटातून वाचवलेलं, असं तुम्हाला अनुभव येईल. आणि तुकाराम महाराज आपल्याला नेहमी ते सांगतात की देवा तुम्ही भगवंताचे भक्त होता तेव्हा तो सगळ्या बाबतीमध्ये तुमचं रक्षण करतो. अनुभूती ही घ्यायची असते, ऐकून समजत नाही. भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी त्याचे वडील हिरण्यकश्यपूने अनेक प्रयत्न केले. त्याला डोंगरावरून ढकलीत पेटलं, त्याला अग्नीमध्ये टाकलं, त्याला उकळत्या तेलामध्ये टाकलं, पण भगवंत रक्षण करता असल्यामुळे तो प्रत्येक ठिकाणी वाचला, त्याला काही खर्चटलं सुद्धा नाही. <clears throat> म्हणून जो भगवंताला शरण जातो त्याला परमेश्वर पदोपदी त्याचं रक्षण करताना दिसून येतो. मग त्याची आर्थिक अडचण असो, त्याची शारीरिक अडचण असो, त्याची मानसिक अडचण असो, भगवंत तिथं उभा राहून त्याला मदत करताना आपल्याला दिसतं. तुकाराम महाराज हेच वर्म आपल्याला समजून सांगतात आहे की देव ज्याची काळजी घेतो त्याला काही घाबरायचं कारण नाही.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला <clears throat> ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तैसा मी वाचून काही आणिक गोमटेच नाही, मजची नाम पाही जाणे ठेवले. ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतितासी माते, ते उपस्थिती तयाचे मीची सेवी. जे एकवटूनी जीवेक्षणी अनुसरले गा माझे पाहणी, तेव्हाच त्यांची चिंतवणी मदची पडली. जेव्हा एक वटून जीवटून जे लोक माझं धाव करतात, माझं नामस्मरण करतात, भगवंत सांगतात त्यां तेव्हाच त्याची चिंतवणी मदत पडली, त्याची चिंता करण्याची जबाबदारी माझ्यावर येऊन पडते. मग तीही जे जे करावे ते मदची पडले आवगे, जैसे अजात पक्षाचे निजीवे पक्षीने जीवे. मग अजात पक्षी म्हणजे आपण जसं घार आक भिंडते आकाशी तिचे चित्त पिलापाशी म्हणतो, तसं भगवंतावर सगळं लक्ष आपल्याकडे राहतं. याला काही त्रास नाही ना होत, याचा काही प्रॉब्लेम तर नाही आला, हे भगवंत आपली काळजी घ्यायला सुरुवात करतो. याचा अर्थ सगळा भार देवावर टाकायचं आणि आपण निवांत बसा असं नाही, आपण प्रयत्न काम करत राहायचं. आपल्याला भगवंत दिशा देतो, मदत करतो, मार्गदर्शन करतो, दुःख सहन करण्याची ताकद देतो, चुकीच्या दिशेने आपल्याला जाऊ देत नाही. आपल्याला काही वेळ वाटतं माझं नुकसान झालं, पण ते पुढे जाऊन लक्षात येतं, अरे नाही, तो फायदाच होता <clears throat> की आपण त्या संकटातून वाचलो, आपण डुबता डुबता राहिलो. <clears throat> भगवंत नारद मुनी सुद्धा म्हणजे नारद भक्ती सूत्रामध्ये सांगतात, सान कामयानमी निरोध स्वरूपात. कारण कामनायुक्त भक्ती जर आपण धरली काही मिळावं म्हणून, तर भगवंत प्रसन्न होत नाही. पण निरपेक्ष भगवंत ठेवली की देवा सदैव माझ्या हृदयात वास्तव्य कर, तर मग मात्र देव तुमचं रक्षण करायला बांधील आहे. म्हणून अशा भक्तांची देव कधी काळजी घेत नाही की जे स्वतःसाठी काहीतरी मागतात. हं? परमेश्वर दयाळू आहे, त्याच्यावर खूप तो कृपा करायला नेहमी समर्थ आहे, नाही का. भक्तांची परमेश्वर अशा भक्तांचं संकटाचं रक्षण करतो जो त्याला शरण गेलेले आहेत. म्हणून आपण भगवंताला शरण गेलो तरच आपल्याला भगवंत प्रसन्न होतो. भक्ताची अनुमान व्यथा क्षण न एक सहावे भगवंता, प्रल्हादाची अतिदुःखता होय निवरिता निजांक. भक्ताची असहाय्य झालेला भक्त भगवंताला क्षणभर सुद्धा सहन होत नाही.
दावाग्नी गिळून अंतरी गोपाळ राहिले वनांतरी, पांडव जाळता जोहरी काढले बाहेर जीवेद्वार. करुणी सर्वांगाचा ओढा नित्य निवारी भक्तांची पीडा, तो का भक्ताच्या भिडा रणांगणी गुढा वागवी. तुम्ही श्रीकृष्ण सिरियल पहा, रामायण सिरियल पहा, प्रत्येक ठिकाणी भगवंत आपल्या भक्तांना रक्षण करताना दिसून येतो. पांडवांचं रक्षण कोणी केलं? भगवान श्रीकृष्णाने. कारण पांडव सदैव भगवान श्रीकृष्णाचं नामस्मरण करत असत. अशा अगाध भगवंताच्या कृपेची आपल्याला अनुभूती घ्यायची असेल तर आपणही अनन्य भावाने त्याला शरण जावं, सदैव त्याचं नामस्मरण करावं, रोज थोडा वेळ तरी त्याला आपण द्यावा. परमेश्वरा हृदयामध्ये साठवलं की आपल्याला भगवंत कोणाची भीती वाटायचं कारण नाही. म्हणून आपल्याबरोबर देव आहे. सदैव मनामध्ये कल्पना करा, देव तुमच्या हृदयामध्ये राहील, तुमचं रक्षण करेल. रामकृष्ण हरी.